एकवीस वर्षाचा ओमकार अकुलवार हा तरुण घरातील परिस्थिती गरिबीची असल्यामुळं फर्निचरची कामं करून आपल्या कुटुंबाला हातभार लावत होता. मात्र बावीस फेब्रुवारीला रात्री दुचाकीनं तो आपलं काम आटपून घराच्या दिशेनं निघालेला होता. मात्र भर रस्त्यात त्याच्यासोबत असं काही घडेल याची पुसटशी कल्पना देखील ओमकारला नव्हती. नेमकं त्याच्यासोबत काय घडलं हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओमकार हा एका ऑटो चालकाचा मुलगा आहे. घरातली परिस्थिती गरिबीची असल्यामुळं तो कुटुंबाला हातभार लागावा म्हणून नांदेड शहरात फर्निचर बनवण्याचं काम करतो. बावीस फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा तो आपलं फर्निचर बनवण्याचं काम संपवून दुचाकीनं घराच्या दिशेनं निघालेला होता. मात्र रस्त्यावर पुढं आपल्यासमोर काय वाढून ठेवलंय याची पुसटशी कल्पना देखील त्याला नव्हती. त्याच दरम्यान रस्त्यावर ओमकारच्या दुचाकीच्या समोर अचानक एक प्राणी आडवा आला. अंधार असल्यामुळं त्याला तो नेमका प्राणी कोणता आहे हे स्पष्ट दिसलं नव्हतं. मात्र त्याच्या दुचाकीची जोराची धडक त्या प्राण्याला बसली आणि त्यानंतर ओमकार हा दुचाकीवरून खाली पडला. या अपघातानंतर त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली होती आणि त्याच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला होता. अशा अवस्थेमध्ये त्याला नागपूरमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र त्याच्यावर उपचार सुरू असतानाच ब्रेन डेडमुळे त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर मात्र आपला एकवीस वर्षाचा तरुण मुलगा अशा प्रकारे गेल्यामुळे रिक्षा चालक असलेल्या वडिलांना मोठा धक्काच बसला. परंतु यांनी यातून त्यांनी स्वतःला सावरलं आणि त्यांनी एक क्रांतिकारक निर्णय घेतला की ज्यामुळं त्यांच्या मृत्यू झालेल्या मुलामुळं पाच जणांना जीवदान मिळणार होतं आणि त्यांनी आपल्या मुलाचा अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता ओमकारचे दोन मूत्रपिंड, एक यकृत तसेच दोन डोळे लवकरच गरजू व्यक्तींना प्रत्यारोपित केली जाणार आहेत. त्यामुळे ओमकारच्या अवयवदानामुळे आता पाच जणांना जीवनदान मिळणार आहे.